आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
करंजाडी खोऱ्याचे वैभव आशापुरी माता नवरात्रोत्सवानिमित्त भाविकांची दर्शनासाठी गर्दी. तब्बल सातशे वर्षाचा इतिहास असलेले करंजाडी खोऱ्यातील बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील डोंगर वनराईत निसर्गरम्य ठिकाणी वसलेली नरकोड येथील आशापुरी माता आता भाविकांचे श्रद्धास्थान झाले. नवरात्रोत्सवानिमित्त येथे मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याने भाविकांची गर्दी वाढली आहे. इसवी सन सन तेराशे सात पासून आशापुरीच्या दगडाचे बांधकाम केलेले छोटेसे मंदिर मातीत गेल्याने सर्वांचे दुर्लक्ष झाले होते. परंतु पिंगळवाडे येथील भालचंद्र कोठावदे यांना माते मातेने दृष्टांत दाखवला की नरकोड गावाजवळील नदीकिनारी माझे मंदिर असून ते मातीत गेल्यामुळे मला वरती काढा. या दृष्टांताचा कोठावदे यांनी नरकोड, जाखोड, बंधारपाडा, पिंगळवाडे या गावातील ग्रामस्थांना कल्पना दिली. त्यानुसार या ठिकाणी जमीन मालक काशीनाथ शिंदे, हेमंत शिंदे यांनी स्वतःच्या मालकीची जागा मंदिरासाठी दान केल्यामुळे दोन हजार नऊ ला या ठिकाणी भव्य दिव्य मंदिर उभे राहिले. मंदिराचे बांधकाम सुरू असताना एका शिलालेखात तेराशे सात असा उल्लेख असलेली शिला सापडली. त्यावरून हे मंदिर पुरातन असावे असा अंदाज व्यक्त होत आहे. मंदिर रानात असल्याने देवीच्या मूर्तीचा गाभारा काचेच्या फ्रेममध्ये तयार केलेला आहे. ही मनमोहक मूर्ती लाकडाच्या सिंहासनावर असून मंदिरालगत शिवमंदिर, भैरवनाथ मारुती असून मंदिर असून मंदिरासमोर दीपस्तंभ व दीडशे वर्षापूर्वीचा वटवृक्ष आहे. मंदिरालगत करंजाडी नदीकिनारी कोल्हापूर टाईप बंधारा असल्याने भाविकांना पाण्याची सोय झाली आहे. दरवर्षी दहा फेब्रुवारी हा दिवस मंदिराचा वर्धापन दिन साजरा करण्यात येतो. यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. मंदिराचे विश्वस्त भालचंद्र कोठावदे यांच्या परिश्रमातून मंदिराची रोज देखभाल होते. तर नरकोडचे वयोवृद्ध गुलाब पवार सकाळ व संध्याकाळ नित्यनेमाने पूजाविधी आरती करतात. यासाठी मंदिराचे देवीदास कोठावदे यांचे अथक परिश्रम आहेत. भाविक येथे दर्शनासाठी दरवर्षी चैत्र पौर्णिमा आणि नवरात्रात शुक्रवार, मंगळवार नवसपूर्तीसाठी येतात. देवीचे मंदिर निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे कसमादे पट्ट्यातील माध्यमिक व प्राथमिक शाळांच्या सहलीचे आयोजन होते. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या अथक परिश्रमाने येथे तीर्थक्षेत्र विकास महामंडळ अंतर्गत पाच कोटी रुपये खर्च मंदिराचा कायापालट होत आहे. भव्य सभामंडप, भाविकांसाठी निवास व्यवस्था नवीन उभारणी गतीने होत आहे. बागलाण वृत्तांतासाठी अभिमन अहिरे.
बागलाण तालुक्यातील करंजाडी खोऱ्यातील आशापुरी देवस्थान तेराशे सातमधून पासून आज मितीपर्यंत देवाचा जीर्णोद्धार करून प्रगतीपथावर आहोत आम्ही. आणि देवीच्या नवरात्रात उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्याच्यासाठी महाराष्ट्र राज महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात येथून भाविक दर्शनासाठी येतात. अजून काय?